नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण घेऊन आलो एक टाटा सुपर पोकलेन 2018 मॉडेल, 9500 तास चाललेलं मशीन आहे, वर्किंग कंडिशनमध्ये आहे आणि आपल्याला हे मशीन पाहायला भेटेल गुरुनाथ ट्रेडिंग कम्पनी, नऱ्हे, पुणे, महाराष्ट्र. कॅप्शनमध्ये व व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर देतोय, आपण त्यांना थेट संपर्क करून मशीनबद्दल माहिती घेऊ शकता. मशीन वर्किंग कंडिशनमध्ये आहे. आपण हे मशीनचं मुवमेंट वगैरे पाहू शकता. जर कोणी नवीन मशीन घेण्यास इच्छुक असेल तर त्याची किंमत 55 ते 65पर्यंत आहे. तर ही जुनी मशीन आपल्याला साधारणपणे 5 ते 7 वर्ष वापरलेली त्याच्या निम्म्या किमतीमध्ये मिळते, म्हणजे आपल्याला आपलं काम यावरती होऊ शकतं. त्यामुळे जो कोणी इच्छुक असेल त्यांनी यांना थेट संपर्क करून माहिती घेऊ शकता अथवा सदरच्या ठिकाणी जाऊन पाहणी करून त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊन मशीनबद्दल पुढील आपला निर्णय घेऊ शकता. मशीनची कंडिशन वगैरे आपण पाहू शकतो. मशीनचे प्लेट्स वगैरे पहा, कॅबिनची कंडिशन पहा आणि त्यानंतर आपलं जो बकेटचा हार्डिंग वगैरे आपण पाहू शकता. सर्व ते कंपनीचं व्यवस्थित आहे, वर्किंग कंडिशनमध्ये आहे, म्हणजे आपल्याला नेलं की.